नमस्कार मंडळी, रामराम मंडळी. सध्या सोलापूर लोकसभा मतदारसंघ निवडणूक लागलेली आहे, तर त्या संदर्भामध्ये लोकांच्या भावना, लोकांचं मत या कोर्टी या गावी आलेलो आहोत. तर या दोन उमेदवार आहेत, आज तिसरा वंचित किंवा MIM असे उमेदवार, चार उमेदवार असणार आहेत, चार किंवा अधिक. तर प्रमुख दोन उमेदवार आहेत, तर तुम्हाला कोणता उमेदवार आवडतो किंवा कोणता काम करू शकेल?
आम्हाला तर असं वाटतंय की 10 वर्ष आपण भाजपला सत्ता दिली होती. पहिले पहिले खासदार ते होते कोण? शरद बनसोडे.
शरद बनसोडे
म्हणजे नाव सुद्धा आम्हाला लक्षात नाही त्या खासदाराचं. शरद बनसोडे आमच्या गावात प्रचाराला बी आला नव्हता.
महास्वामी बार बार
नंतर कुठलं निधी नाही, काय नाही, कशाला आला. नंतर नंतर स्वामी महाराज आले.
हा स्वामी
स्वामी महाराजा बी निधी नाही काय गावामध्ये, कधी गावाचं हे नाही, म्हणजे निष्क्रिय दोन्ही.
थोडक्यात निष्क्रिय होते म्हणायचे, आणि त्यांनी काय केलं नाही.
10 वर्ष आम्ही सत्ता दिलती काँग्रेसला डावलून, 10 वर्ष सत्ता भाजपला दिलती, पण ती काय आमची कामाची ठरली नाही. म्हणून आम्ही एकदा पुन्हा एकदा काँग्रेसला निवडून देणार आहे.
पण तुमचा विश्वास आहे का प्रणिती शिंदे काम करू शकतील काय?
हो हो हो, 1001%.
तुम्ही एखादा फोन केला तर गावातली परिस्थिती येऊन पाहू शकतील, निर्णय घेऊ शकतील?
हो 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 हो, निर्णय घेऊ शकतील. हम्म.
तर आता ही झालं आपल्या खासदारकीचं, पण हे जे तुमचं मत आहे आत्ताचं लोकसभेचं मत जे असतं की देशाचा पंतप्रधान की जगामध्ये आपल्या भारताचं नाव मोठं व्हावं, एक मोठं मतदान असतं.
हम्म, हम्म. हम्म,
तर गाव पातळीचा विचार करायचा, महाराष्ट्राचाही करायचा, देशाचाही विचार करावा लागतो. तर देशाचा विचार करताना आता नरेंद्र मोदी भाजपा पुरस्कृत पंतप्रधानांचे उमेदवार आहेत, तसं तुमच्या इंडिया आघाडीतर्फे कुणी उमेदवारच अजून जाहीर झाला नाही पंतप्रधानांचा.
हम्म. राहुल गांधी होईल ना.
होईल नाही हो, त्यांनी जाहीर करायला पाहिजे ना. कुस्ती हा
तसं जर असं जर मनमोहन सिंग पंतप्रधान झालं नसतं, त्याला काही केलं नाही कॅपेबल.
हम्म.
हा नाही नाही ती नाही, ती नाही.
बर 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 तुमच्याकडे आणणार 2 मिनिट नाही काय, तर कुस्ती किंवा स्पर्धा ही दोन प्रमुख ह्याच्यात असते, तर एक उमेदवार जाहीर आहे, एक झाला नाही, तुम्ही काय म्हणता?
आम्हाला काँग्रेसमध्ये हो मान्य आहे की आम्हाला काँग्रेसनं कुठलाही उमेदवार दिला तर आमच्या भल्यासाठी, काँग्रेसच्या भल्यासाठी व देशाच्या भल्यासाठी तो असा चांगला उमेदवार देणार आहे ते.
नमस्कार.
नमस्कार. तर ही लोकसभेचे इलेक्शन आहे, यामध्ये वातावरण गरम होत चाललेलं आहे. पण या इलेक्शनमध्ये एक वैशिष्ट्य असतं की शहर सोडून ग्रामीण भागापासून प्रचार करावा लागतो आणि तिथले मतं जाणून घ्यावं लागतात.
आता एक तुम्हाला स्पष्ट जर मत व्यक्त करायचं झालं, 6,000 रुपये भाजपातर्फे शेतकऱ्याला मिळतात.
आता दोन ह्याच्यात मत बोला की. हा किती?
6,000 रुपये बरोबर, पेन्शन असो किंवा काय असो, शेतकरी त्यात काही समाधानी आहेत, काही काय म्हणतात आमच्या MSP ला भाव नाही, आमच्या पैशावरती व्यापारी मोठे करतात, त्यातनं राहिलेल्या चिल्लर गोष्टीतनं ही निधी गोळा करतात बॉन्डच्या माध्यमातून, त्यातली चिल्लर आम्हाला 6,000 रुपये फेकली जाते.
बर, 6,000. हां बरं बरं.
असे पण शेतकऱ्यांचं परखड मत आहे. आणि तुम्ही म्हणता नरेंद्र मोदीची छवी अशी आहे की बाबा की ह्याला कॅपेबल नाही इंडिया आघाडी करे.
म्हणजे
मनमोहन सिंग ज्यावेळेस पंतप्रधान झाले होते किंवा अर्थमंत्री झाले होते त्यावेळेस त्यांच्याकडे अनुभव नव्हता आपल्या भारताकडे.
होत होत परत आणि दोन तीन वेळा असे प्रकार झालेले आहेत.
हा, त्याच्यासाठी कॅपेबिलिटी नाही लागत, त्यासाठी आहे ना काम करण्याची धमक पाहिजे, भाषण करून चालणार नाही नुसतं.
बरोबर. हां हां बरोबर.
कारण की ज्यांचं काम होतं ते काम करणारी बाजू श्रेय दुसरं कोणी घ्यायला लागले. कारण की जर तसं जर असतं, काँग्रेसच्या काळामध्ये होतं 6 अब्ज डॉलरचं कोटीचं कर्ज देशावरती, जे काय असेल 65 अब्ज कोटी, आता ते 1.65 लाख कोटी अब्ज डॉलर झाले. त्याच्या हिशोबाने जर बघितलं 1 लाख प्रत्येक आता जर ॲव्हरेज काढलं, आधी 30,000 रुपये जर ॲव्हरेज जर काढलं इन्कम की आपल्या सर्वसामान्याच्या माणसावर कर्ज आहे, ते आता 1 लाखावर गेलेलं आहे देशाच्या हिशोबाने.
तर या आता एक तुम्हाला घेतली म्हणजे एक त्यांचं मत, एक वयस्कर व्यक्ती होते, त्यांनी त्या काळामधलं आता आता फार महागाई वाढली असं त्यांचं मत आहे. पण काळ हा 5-10 वर्षांनी बदलत असतो.
बरोबर आहे.
महागाई, उद्योग, विकास त्या प्रमाणात महागाई वाढत असते. तर मोदी या काळात फार महागाई वाढली असं म्हणतात लोक, त्याबद्दल आपलं मत काय?
महागाई तर वाढलेली साहेब, तुम्ही आमच्यापेक्षा सिनियर आहेत तुम्ही.
नाही नाही, तुमचं मत आम्हाला पाहिजे हो.
नाही, महागाई वाढलेलीच आहे. त्यामध्ये कसं आहे, ठराविक उद्योगपतींच्या हातामध्ये ते सगळं सामुग्री देऊन आहे ना, बाकीचे सर्वसामान्य हिंदू मुस्लिम मध्ये व्यस्त आहे.
बर बर बर.
मग धर्माचे आपूमध्ये सगळे व्यस्त आहेत, दुसरं काय नको.
मग आता अजून एक महत्वाचा प्रश्न विचारतो.
आणि भाजपाच्या काळामध्ये जेवढं जातीयवाद वाढला तेवढं इतरत्र कुठं नाही वाढला.
आपला भारत देश हा फार पूर्वी इतिहासकालीन, याच्यामध्ये जात धर्म मग तुम्ही इतक्या जातीने इतके धर्म आहेत तरी पण गुन्ह्या गोविंदांना राहणारा देश आहे.
नव्हतं.
जेव्हा देशावर वेळ येते त्या टायमाला भारत माता की जय असं सर्वजण म्हणतो.
बरोबर बरोबर.
तसं या जाती धर्माबद्दल जी काय वाद तुम्ही म्हणताय तसं काय आहे का इथं भाजपच्या बाबत?
जर सर्वसामान्य जर विचार केला, जर मणिपूरमधली सर्वसाधारण घटना आहे, मोदी साहेब जर इतरत्र प्रचार करत असते तर मणिपूरमध्ये जाऊन एखादा प्रचार केला पाहिजे.
हा, हो हो हो, जायला पाहिजे, बरोबर.
तिकडं भाजप उमेदवाराला कुत्र्यासारखं काट्या मारून मारून हाकललं देऊन जातं.
हो, वस्तुस्थिती बरोबर आहे. हा,
वास्तुस्थिती आहे, ते मीडिया दाखवत नाही. ठराविक प्रामाणिक पत्रकार आणि नाही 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 प्रामाणिक पत्रकार आणि गोदी मीडिया ह्याच्यामध्ये फरक आहे.
नाही मीडियानं दाखवले किती दाखवलं पण त्यांनी लक्ष दिलं नाही. बरं, आहे आहे.
त्यांच्यामध्ये पण दोन प्रकार आहेत. तर सर्वसामान्य राजकारणात पण दोन प्रकार आहेत, उजवी आणि डावी बाजू.
हे राजकारण करत जाती धर्मावर करावं फायद्याचं आहे का नुकसानीच आहे आपल्याला? हे देशामध्ये नुकसान आहे, बरोबर ना?
नुकसानीच आहे. कुठल्या जाती व्यवस्था कुठं प्रॉफिटेबल नसते. जात शेवटी मातीच खात असते.
बरोबर.
परखड मत आहे. तुम्ही जर चांगल्या व्यक्तीला मत द्या, ते प्रत्येकाला घेऊन उचलून वरती जाणार.
आता शेवटचा प्रश्न विचारतो की तो मग तुम्ही तरुण आहे आता, हा काय दिवसांनी हे तरुणांचा देश होणार आहे, तुमची जबाबदारी आहे.
हा, बरोबर. हम्म हम्म
तुम्ही जसं आत्ता मत मांडलं, तुमची जबाबदारी की इथे गावात काय विकास झाला पाहिजे, कुणाकडनं करून घ्यायचा काय, हे तुम्ही लक्षात ठेवा.
बरोबर आहे.
आता जे बोललाय ते तुमच्यावर जबाबदारी आहे परत.
बरोबर.
तुम्ही ज्याला मत देणार आहे किंवा ज्याचा
नाही, आमचं आम्ही आमचं आता बघा, ही तरुण पिढी आल्यामुळे एवढं डेव्हलपमेंट झाले हळूहळू.
हा हा हा, तेच तेच
आधी जे होते त्यांची कामाची पद्धत आणि आता तरुण पोरांचे काम हे आता हे सगळे जे आहेत ते फरक आहे.
तेच मला म्हणायचं, तेच म्हणायचं, तुमच्या ताब्यात आहे सगळ्या तरुण पिढीच्या, त्यामुळे तुम्ही हा ठीक आहे.
त्यामुळे काय नाही, डेव्हलपमेंट आहे.
आभार आहे.
नारायण हाके.
अरुण नारायण हाके, मला वाटतं कोर्टी भागात हाके भरपूर आहेत परिवार, कारण थोडं बरं.
हा. हा, भरपूर भरपूर.
आता लोकसभेची निवडणूक लागलेली आहे आपल्या सोलापूर जिल्ह्यात.
हां
काँग्रेसतर्फे प्रणितीताई शिंदे आणि भाजपातर्फे राम सातपुते असे दोन उमेदवार आहेत दिग्गज.
हां हां
अजून 2-3 उमेदवार वाढणार आहेत पण खरे दोनच आहेत ते.
हां हां.
तर तुम्हाला कुठला उमेदवार योग्य वाटतो की आपल्या भागातलं काम करेल, पंढरपूरचं काम करेल?
शिंदे प्रणिता.
प्रणितीताई शिंदे.
हां.
त्या गावात कधी आल्या होत्या काय, तुम्हाला कधी विचारलं?
येते ते, येते येते.
म्हणजे तुमचा विश्वास आहे?
प्रत्येक वेळेला येते. सुशील कुमार शिंदेपासून सगळं हे येते जाते सगळं.
ठीक आहे, मग तुमच्या अपेक्षा त्यांच्याकडे आहेत. भाजपतर्फे काय मत आहे तुमचं?
भाजप काय शेतकऱ्याच्या तर हिताचं नाही,
चांगलं.
फक्त व्यापारी मोठे मोठे ते काय नाही, काय नाही.
शेतीमालाला भाव वगैरे काय मिळतो का? म्हणजे आतापर्यंत ही शेती भाजपच्या नरेंद्र मोदींच्या काळात 10 वर्षामध्ये शेती चालली आहे, सगळं माल जात आहे, तुमचा काय फायदा शेतकऱ्यांचा काय झालाय का नाही?
काय नाही
नाही, झालाय का नाही? नाही, झालाय का नाही विचारतो त्यांना.
नाही नाही, फायदा ही तर होतच असतो, पण ती भाजप सरकार शेतकऱ्याच्या हिताचं काय धोरणच नाही भाजपचं.
हा तुमच्या अपेक्षा मला विचारायची, बाकी काय नाही. बर. ठीक आहे, म्हणजे जसं सरकारी नोकरी असली की लोकांना पेन्शन मिळते, पगार मिळते, तसं शेतकऱ्याला नाही काय?
पहिल्यांदा मोदी निवडून आल्या आल्या मोठ्या मोठ्या कारखानदारांना माफ केलं आणि त्याच्या डबल कर्ज दिलं, तसं शेतकऱ्याला काय दिलं?
हा हा बरोबर.
हा
म्हणजे शेतकऱ्यांचा प्रश्न फार महत्वाचा आहे, मोदी साहेबांच्या लक्षात नाही
हा, आणि शेतकरी जीवावर ही सगळं जग जगत या.
सगळं सगळं बरोबर आहे. शेतकरी आहे तरी जग आहे, नाहीतर ठीक.
हा
आभार आहे सर.
ठीक आहे.
आपलं नाव सांगा साहेब.
अफजल बाबासाहेब मुलांनी.
सध्या सोलापूर लोकसभा मतदारसंघाची निवडणूक लागलेली आहे.
हा
काँग्रेसतर्फे महाविकास आघाडीतर्फे प्रणितीताई शिंदे आणि भाजपा महायुतीतर्फे राम सातपुते हे दोन आमदार आहेत.
हा हा
दोघेही उमेदवार खासदारकीला उभारले. तर याबद्दल तुमचं मत थोडक्यात, तुम्हाला जेवढे काय अपेक्षा काय असतील सांग.
आता आमचं मत कसं, आमचा स्थायिक नेता आहे भगीरथदादा भालके.
बर
भगीरथ भालके जे सांगतील,
बर.
त्यांची जी भूमिका असेल ती आमची भूमिका.
तर आता मी थांबवतो मध्ये 1-2 मिनटं. तुम्ही बराबर मला जे विचारत होतं ते तुमच्याच मुखात आलं की भारत नाना 3 टर्म आमदार होते आपले, तर त्या टायमाला काँग्रेसला किंवा शिंदे साहेब उभारले त्या टायमाला भारत नानानं काँग्रेसला आघाडी दिलेली आहे.
हो हो, लीड दिले का आमच्या तालुक्यातून?
पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातून दीड दिले भारत नानांचे, म्हणजे आता ते नाहीत आपल्यात, पण त्यांचा एक लेख आला होता पेपरला, त्यामध्ये अगदी सविस्तर माहिती दिलेली आहे.
नाही.
तर आता त्यानंतर भगीरथ दादा आले, तर भगीरथ भारत नाना बाप बाप होत आहे, बेटा बेटा होत आहे, तसं भगीरथ दादानी काय तसं काम चालू ठेवलंय का नानांसारखं?
हो, हाय चालू आहे ना.
बा मग आता तुम्ही नाना भगीरथ दादा काय म्हणतील त्याप्रमाणे.
भगीरथ दादा जे सांगतील, त्यांची जी भूमिका राहील तीच आमची भूमिका.
मग नेमकं तर तुमचं वैयक्तिक मत, दादा ठीक आहे तुमचं, आता काँग्रेस का भाजप या दोन्हीपैकी एक सांगा मला.
काँग्रेस.
काँग्रेस का? तर अजून एक प्रश्न विचारतो की तुम्ही आता काँग्रेस म्हणताय प्रणितीताई शिंदे यांना मत देणार तुम्ही, हा, आणि भगीरथ दादा तुम्हाला सांगणार,
हम्म. हम्म.
समजा तुम्हाला आता तुम्ही म्हणता विश्वास त्यांच्यावर, पण समजा काय कामं गावातली असली, काय तुम्ही बहिरी दादाकडे जाणार, पण त्या कामाला विलंब लागला किंवा काय ते काम झालंच नाही तर तुम्ही विरोध करणार का दोन व्यक्तींच्या विरोधात? म्हणजे काय किंवा पत्रव्यवहार येते?
नाही ना, विरोध कसा करणार?
आता काम झालं नाही, महत्वाचं काम आहे. समजा कोर्टी ही पंढरपूर तालुक्याचं महत्वाचं गाव आहे, तीर्थक्षेत्र आहे. या गावाचा विकास म्हणावा तसा अजून झाला असं दिसतंय.
होय.
मेन मंदिर आहे तिथं, ते रोड साईडला येते. तीर्थक्षेत्राच्या ह्याच्यामध्ये निधी भरपूर मिळतो, तो मिळतोय का नाही, किती मिळाला? किंवा तुमच्या काय आधी अपेक्षा आहेत त्या?
मिळतोय निधी. नाही निधी मिळतोय, चालूच कामच चालूच आहे. ते काय राहिलेले आहेत, काय चालू आहे.
अजून काय अपेक्षा तुमच्या? का भाजपतर्फे काय काम होईल ना होईल?
अपेक्षा भाजपतर्फे काय कामच होत नाही.
बर.
10 वर्ष त्यांना दिलं होतं, संधी दिली होती.
बर.
कोण शरद बनसोडे कधी प्रचाराला बी आले नाहीत, ते जय सिद्धेश्वर स्वामी तर कधी आलेच नाहीत. प्रणिती शिंदे मागच्या 8 दिवसात येऊन गेलेत आमच्यापाशी, अजून ते राम सातपुते तर आलाच.
बर. बर. नाव काय?
रमजान इलाही शेख.
हे लोकसभा सुरू झाली आहे सोलापूर जिल्ह्याचे दोन उमेदवार आहेत दिग्गज, प्रणिती शिंदे आणि राम सातपुते, या दोघांबद्दल आपलं मत काय?
हो. आम्ही जो निर्णय घेणार, दादाजी निर्णय घेणार आहे ती आम्ही ठामपणे राहणार आहे.
कोण दादा आहे?
भगीरथ दादा भालके.
बर. हा,
भारत नानांना आमच्या महादेव मंदिराला निधी दिले, चांगले चांगले कामं केले आहेत, त्यामुळे आम्ही दादाच्या पाठीमागं आहे.
हा, बर. म्हणजे या गावामध्ये जास्त मतदान कोणाला पडेल असं तुम्हाला वाटतं?
दादा जो सांगते त्याला मतदान होणार.
म्हणजे भगीरथ दादा भालकेंचं ठीक आहे, ठीक आहे.
हा, मत आहे आमच्याकडं.
त्यांचा कल कोणाकडे आहे, भाजप का काँग्रेस कोणाकडे?
आता त्यांनी निर्णय काय अजून घेतला नाही.
अजून ठरवलं. बर बर.
निर्णय घेतील तेव्हा आम्ही त्यांच्या मागे जाणार.
हे बरोबर,
हा
हे स्पष्ट मत झालं की अजून ते निर्णय घेत नाही, त्यांनी जी काय निर्णय सांगेल
हा हा, बरोबर आहे.
ठीक आहे.
नमस्कार.
आपलं नाव काय अध्यक्ष?
ज्ञानेश्वर बिरोहन माने.
बर. या कुर्टीमध्ये, या कोर्टी भाग आहे ती सोलापूर लोकसभा मतदारसंघाला जोडलेलं आहे.
हा.
तर दोन उमेदवार खासदारकीला उभारले आहेत, काँग्रेसचे प्रणितीताई शिंदे आणि भाजपामार्फत राम सातपुते.
हा. हा.
या दोघांपैकी तुम्हाला कोण योग्य वाटतं?
आणि काय मी सांगू शकत नाही ते.
नाही, मतदान तर आहे, काँग्रेसला करणार का भाजपला करणार?
काँग्रेसला.
काँग्रेसला करणार.
हा.
काँग्रेस चांगली कशी आहे, सांगू शकताय का तुम्ही? भाजप
काँग्रेस चांगलं आहे.
काय कामं केलेत का त्यांनी?
करते ती.
करते ती, भाजप करू शकत नाही.
करते ते पण करते ती.
बर, म्हणजे मत काँग्रेसला देणार का कोणाला तुम्ही मग?
हे आमच्या ठरवू आता घरचे काय.
बर बर. नाव काय?
तुकाराम पांडुरंग बाबर, राहणार कोर्टी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. मी भाजपचा कार्यकर्ता.
मी विचारतो तर सोलापूर लोकसभा मतदारसंघाचं इलेक्शन सुरू झालेलं आहे, त्यामध्ये काँग्रेसमार्फत प्रणितीताई शिंदे, भाजपातर्फे राम सातपुते असे दोन दिग्गज उमेदवार आहेत. आपल्याला काय वाटतंय दोन उमेदवाराबद्दल?
आम्हाला वाटतं की राम सातपुते ही एकशे एक सकाळी येणार.
सातपुते.
आमच्या गावातले, आमच्या पंढरपूर तालुक्याचे आमदार समाधानदादा आवताडे यांनी गावात भरपूर निधी दिलेला आहे.
बर.
भरपूर निधी, रस्ते केले, ब्लॉक बसवले, ही मुसलमानी मस्जिदचे तिथे वॉल कंपाऊंड त्यांनी बांधून दिले. आता जो आवताडे साहेबांनी लग्नाचा हॉल मोठा दिले, पण आता ती मंजुरी पण आलेली आहे, त्याच्या ह्याच्या आचारसंहितेमुळं राहिलेले आहे.
राहील. बर
त्याचं उद्घाटन सुद्धा गावच्या मुस्लिम माणसांनी केलेलं पण आहे. मग असे गावातले रस्ते केले चांगले. आता कोर्टी रस्ता केला, भोळ्या रस्ता केला आवताडे गटातनं, उजनी कॅनेलच्या आमच्या लोकांना जायला तिथं खडीकरण केले आवताडे निधीतनं.
बर
परत वर बाडगाचा कॅनेल आहे, कॅनेलला पण आवताडे साहेबांनी निधी दिला, ती पण रस्ता तयार करून आहे सगळा, डांबरीकरण केले.
बर
बहिरुमाळी वस्ते तिकडला खडीकरण रस्ता केला. आता जांभळ बॅट ती कॅनेल ही रस्ता मंजूर आहे, पण आता वर क्वार्टर सुद्धा आलेले आहे, फक्त आचारसंहितेमुळं ती सध्याला काम पेंडिंगला पडलेलं आहे.
बर
काम भाजपचे आमदार आहे, ते पंचायत परिचारक आहे, परत आपले असमाधान दादांनी यांनी भरपूर निधी देऊन कामं चांगली केलेली ती, असं रोडची केलेली कामं आहे ती.
हा. कसं आहे, प्रत्येक 5-10 वर्षानंतर काय गावातले जुने प्रश्न आहेत ते सोडवले जातात, परंतु नवीन प्रश्न परत परत उद्भवले जातात अजून. तर हा गावाचा विकास होण्यासाठी अजून काय प्रश्न, अजून काय गोष्टी आहेत की ते तुम्हाला दिसतात, ते कुणाच्या माध्यमातून सोडवल्या जातील का, असं काय वाटतं?
ते आपले मोदी सरकार आणि इथले आमदार आणि ती खासदार, खासदार निधी सुद्धा आलेला आहे, पण जरा थोडा आलेला आहे, असं आहे.
बर. हां हां बर बर.
निधी आलाय नाही असं नाही, थोडा निधी आलाय, त्यातली कामं सुद्धा केली ती, काय कामं जरा थोडी ठेकेदारांनी घेतलेली आहेत, पण ती चालू करणार आहे ती, असं झालेलं आहे.
कोर्टी गावामध्ये एकूण मतदारांपैकी कुणाला जास्त वोटिंग होईल, काँग्रेस, भाजप, कल कसा आहे इथला?
भाजपला वोटिंग होणार.
बर
कोर्टी गावात कसे परिचारक गट आणि समाधानाचा गट, गावात सुद्धा दोन गट आहे ते, पण दोन्ही गट एका ठिकाणी राहून एका ठिकाणी ती काम आता सध्याला सुद्धा चालू करतील, चालू आहे त्यांचं.
बर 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 बर.
आणि दोन्ही पण काल अर्ज भरायला दोन्ही पण गटाचे माणसं काल सोलापूरला गेलते, रामसोबत सातपुतेचा अर्ज भरायला दोन्ही पण गटाचे गेलते. दोन्ही गट एक आहे ते, प्रशांत परिचारक पण एक आहे आणि समाधान दादा सुद्धा एक गट एकच आहे, दोन्ही पण आहे, दोन्हीच्या मागे तेवढीच माणसं आहे ती.
आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये सोलापूर लोकसभा मतदारसंघ यामध्ये लोकसभेची निवडणूक सुरू झालेली आहे.
होय.
त्यामध्ये काँग्रेसमार्फत प्रणितीताई शिंदे आणि भाजपातर्फे राम सातपुते हे दोन उमेदवार आहेत.
होय. बर.
काँग्रेस आणि भाजपाचे दोन उमेदवार. आपलं मत काय त्या दोघांबद्दल?
नाही, मत आम्ही स्थायिक नेता आमचा प्रशांत परिचारक मालक आहेत.
बर.
आम्ही त्यांचा आदेश जे सुटेल आम्ही ते मान्य करू.
ते आता ऑलरेडी भाजपमध्ये आहेतच की.
ऑलरेडी असेल तर मग आम्ही त्यातच आहे.
बर.
जे तुमच्या गावातले काय विकास, काय राहिलेले प्रश्न, हे कोण सोडवल दोघांपैकी असं?
ज्याच्याकडे सत्ता आहे तेच सोडवू शकतो.
म्हणजे प्रशांत परिचारक जे सांगतील त्या पद्धतीनं तुमचं मत परिवर्तन होणार का मत?
हां हां मत परिवर्तन होणार. प्रशांत मालक जे सांगतील आमचे नेते त्या पद्धतीने मत परिवर्तन 100% होणार.
बर. गावात काय अजून विकासाची कामं राहिलेत वगैरे काय तुम्हाला वाटतंय का सर?
काय झालेत, काय राहिलेत, काय होणार आहेत हे चालूच राहणार.
त्या पद्धतीने झालं पाहिजे, चाललं पाहिजे तर ठीक आहे, नाहीतर मग काय उपयोग नाही त्यांना मतदान देऊन सुद्धा.
मत कुणाला देणार तुम्ही आता?
अहो काँग्रेसला म्हणलंय का नाही?
बर, काँग्रेसला मत देणार. मग गावात अजून काय तुम्हाला सुख सुविधा, काय विकास?
त्या हिला बोलतो ना आम्ही, कुणाला जी कोण उभा राहिलेली आहे हां तिला बोलतो की आम्ही,
प्रणितीताई शिंदे आणि राम सातपुते, हा दोघ जण उभारले.
मग ते आम्ही शिंदेला देणार.
बर
त्याला आशीर्वाद दिलेला आहे महादेवाच्या मंदिरामध्ये, तो निवडून येणार म्हणून.
बर बर
कोणाला? प्रवीण शिंदेला.
बर बर हा हा.
हां, मग दुसऱ्यावर कोणाला आशीर्वाद दिला नाही, कोणाला बोललो नाही, कोणाला काही नाही.
म्हणजे ते काम करू शकतील असं तुम्हाला वाटतंय प्रणितीताई शिंदे?
हो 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 हो.
बर बर.
हां,
मोदींच्या काळात काय काम झालं काय?
मोदीच्या कसल्याचं काम झालं?
हा
देखाव्याचं काम झालं काय?
बर.
सगळं महागाई पण वाढवून सगळ्या लोकांची माती करायला, शेतकऱ्यांची सगळ्या ह्याची काय करायचं आहे? हा,
आता महागाई तर वाढतच असते, जसं आता युग बदलतं तसं महागाई वाढते.
कसले वाढ? अहो युग जरी बदलला तरी एवढी महागाई वाढत असती, इतकी महागाई वाढते.
हो का?
आता काय शेंगदाणा काय भाव आहे?
ना तुमच्या काळात किती स्वस्त होतं ना आता किती महाग झाले. तुमचा काळ गेला की आता कवाचा आहे.
4 आण्याच्या पैशात कामं केली त्यांनी, आणि 10 रुपये घेऊन गेलो की बाजार मग आमचा डोसक्यावर येत नव्हता निष्ठा.
हा बरोबर आहे ना. तुम्हाला तीच म्हणायचं आहे, थोडं थोडं ते बदल होत जातो सगळा.
अहो एवढा बदल म्हणजे इतका इतका बदलतो काय?
म्हणजे जास्त बदल झाला म्हणायचं.
त्याला काय प्रमाण आहे का त्या बदल होण्याला? काय मर्यादा आहे का? हा काय 2000 पेन्शन होय?
आतापर्यंत मिळाली नव्हती पेन्शन शेतकऱ्यांना, मोदींनी दिले की.
काय पेन्शन घेऊन करावं?
काय संसार चालवायचा काय तर
अहो कसं त्यात चालतं का, भागतं का घर भागतं का त्याच्यात?
बर. मग ह्याच्या आधी कुणी केलं नव्हतं ते मोदींनी केलं, त्याबद्दल काय म्हणा?
ती तुमचं बरोबर आहे, परंतु तेवढंच भागतं का माणसाचं, शेतकऱ्याचं?
म्हणजे अजून वाढवूया काय? वाढवून पाहिजे.
मग त्याचं कळायला पाहिजे.
बर, ठीक आहे, ओके.
हा चलू का?
लोकांची मतं अशा पद्धतीने आलेली आहेत की गावामध्ये विकास, काँग्रेस, भाजपा अशा विविध प्रश्नाची उत्तरं आम्हाला काही तरुण वर्ग, काही वयस्कर, काही व्यापारी वर्ग, अनेकांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं माहिती या ठिकाणी आम्हाला मिळालेली आहे. त्यातून मतदान होईल आणि मतदान मतपेटीत बंद राहणार आहे. निकाल लागल्यानंतर खरं काय ते आपल्यासमोर येईल. तोपर्यंत पाहत राहा VN news Marathi channel.